शिरोळ तालुक्यात रंगपंचमी उत्साहात साजरी. अनेक गावात डॉल्बीच्या ठेकावर तरुणांनी धरला ताल. शिरोळ तालुक्यात आज सर्वत्र रंगपंचमी उत्साहात साजरी झाली. अनेक ठिकाणी पाण्याची बचत व्हावी यासाठी कोरडी रंगपंचमी साजरी करण्यात आली. तर पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही, रंगामुळे आरोग्य बिघडणार नाही याची काळजी घेत चांगले रंग वापरून बालचमूसह युवक युवती व ज्येष्ठांनीही डॉल्बीच्या ठेकावर ताल धरत रंगपंचमी साजरी केली. लाल, पिवळा, गुलाबी, निळा अशा रंगांची मुक्त उधळण, ओळखू न येणारे चेहरे, सकाळपासून हातात रंग भरलेली आणि पिचकारी घेऊन एकमेकांना रंगवण्यात गुंतलेली बच्चे कंपनी, कुटुंबातील मुले, नातवंडांसोबत रंगून गेलेले आबालवृद्ध, मैत्रीच्या नात्याला रंगांनी अधिक गहिरे करणारे युवक युवतींसह डॉल्बीवर ठेका धरत अवघा शिरोळ तालुका शनिवारी रंगात न्हाला. गरीब श्रीमंत, लहान मोठा असा भेद विसरायला लावणाऱ्या आणि मनामनातील कटुता आपल्या रंगांनी पुसून टाकणाऱ्या या दिवसाचा सुरुवातच झाली बच्चे कंपनीच्या किलबिलाटाने. सकाळी उठल्या उठल्या हातात वेगवेगळे रंग घेऊन लहान मुलांनी एकमेकांना रंगवायला सुरुवात केली. दारात ठेवलेल्या बादलीतून पिचकारी भरून मित्रमैत्रिणींना चिंब भिजवताना त्यांचा होणारा जल्लोष आणि गमती जमती मोठ्यांनाही हसायला लावणाऱ्या होत्या. त्यांच्यासोबत रंग खेळताना मोठेही लहान झाले आणि मुलांना उत्साह दुणावला. अनेक तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी रंगपंचमीच्या निमित्ताने स्पीकर, स्टेरिओ, डॉल्बी लावून ठेका धरला. यामुळे सर्वत्र उत्साहाचं वातावरण होतं. जातीभेद नष्टच करून सर्व सर्वधर्म समभाव निर्माण व्हावा आणि मैत्रीचे नवे पर्व सुरू व्हावे यासाठी रंगपंचमी सणाला फार महत्त्व आहे. यामुळे अबालवृद्धांसह सर्वच रंगात नाहून निघाले. दरम्यान शालेय आणि महाविद्यालयीन मुला मुलांनीही रंग खेळायला सुरुवात केली. एवढंच नव्हे तर रंगलेल्या चेहऱ्यांनी नातेवाईक आणि मित्रपरिवाराला रंगवण्यासाठी मुलं महिलांसोबत दुचाकीवरून जात होते. घरातील मोठी माणसं गल्लीतल्या मित्रमैत्रिणींना रंगवून झाल्यानंतर शहरात अन्य ठिकाणी राहत असलेल्या मित्रमैत्रिणींना रंगवण्यासाठी युवक युवती ग्रुपने दुचाकीवरून फिरत होते. वाटेत कुणी मित्र भेटलं की त्यांना रंगवून पुढे जायचे. एरवी आपल्या लुकबद्दल अधिक जागरूक असलेले मुलं मुली वेगवेगळे रंग आणि पिवडीने नखशिखांत रंग ओळखू न येणाऱ्या चेहऱ्यानिशी दुचाकीवरून सुसाट जाताना दिसत होते. याशिवाय विविध तरुण मंडळांनीही रंगपंचमीचं आयोजन केले होते.
दे ना कलर दे.
लावा. हा ना, चालू चालू चालू, तुमचं चालू आहे.
शिव इकडे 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 बघ शिव. इशूला काय की इशू दिसत नाही. मागच्या वेळेला आलता एकदा, माहित आहे?
आहे, आमच्याकडे पेपर आहे.
शिव इकडे वर बघ, वर बघ, वर बघ.
इकडे इकडे बघा आता, इकडे बघा, इकडे इकडे बघा कार्तिक.
हा, वर आत होत पण पाणी.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.